उत्तम ज्ञान मिळवायचं असेल तर ग्रंथांशिवाय पर्याय नाही, असं ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील यांनी म्हटलंय. पुण्यातल्या भव्य पुस्तक महोत्सवाचं उद्घाटन आज संध्याकाळी ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. ग्रंथ माणसाचे मित्र आहेत, मात्र आज ग्रंथांपेक्षा मोबाईलला महत्त्व आलं आहे, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. पुण्यातला हा ग्रंथ महोत्सव पुन्हा एकदा वाचन संस्कृती आणणारा ठरतो आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गेल्या दोन वर्षांपासून सुरू असलेल्या या महोत्सवातली गर्दी दरवर्षी वाढते आहे, हे चांगलं लक्षण असल्याचं मोहोळ यावेळी म्हणाले. महोत्सवात येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला शंभर रुपयांचं कुपन देऊन पुस्तक घेण्यासाठी हातभार लावला जात आहे. महाविद्यालयांना पुस्तकं खरेदीसाठी दहा हजार रुपयांचं कुपन दिलं जातंय, असं चंद्रकांत पाटील यावेळी म्हणाले. अभिजात मराठीला पुढे न्यायचं असेल तर मराठी पुस्तकं, नाटकं, चित्रपट यांना प्रोत्साहन द्यायला हवं, असंही पाटील यांनी सांगितलं. पुढील आठ दिवस या पुस्तक महोत्सवात साहित्यिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांची मेजवानी रसिकांना मिळणार आहे. त्याआधी आज सकाळी ग्रंथदिंडीनं महोत्सवाची सुरुवात झाली. पुण्यातल्या जवळपास दीडशे महाविद्यालयांनी या ग्रंथदिंडीमध्ये सहभाग घेतला.